आहे फोटोशूट ते पण रंगपंचमीचं.
बघ ना, एक एक बघ.
फोटोशूट रंगपंचमी झाल्यानंतर आमचं फोटोशूट असतं.
ती पोरं ते बघू नका बघू.
तर आता
आणि
अगं मी चावायची बघ.
माझ्या मनात एक प्लॅन आहे. तर प्लॅन असा आहे की आमची जी मावशीची सून आहे तर तिला आम्ही कलर लावायचं प्लॅनिंग करतो.
फोटो
प्लॅनिंग असं आहे की तिला ती काम करते, तिला वळून घेऊन यायचं इकडं. आधी सगळं कलर बिलर पाण्यामध्ये टाकून सगळं मिक्स करायचं आणि तिला वर घेऊन यायचं काहीतरी कारण सांगून आणि ती बादली तिच्या अंगावर वतायची. चल तर चला बघूया.
थांबा, मला फोटो काढायचे अजून.
तर ती मावशीची सून पण दुसरं अजून कुठलं नातं ती पण सांग.
ए बास कर की. आमचं नातं हा ती जी मावशीची सून आहे ती आमच्या मामाची मुलगी आहे. ती जी ती मावशीनं सून करून घेतली.
तर दोन्हीकडनं पण नातं आहे.
दोन्हीकडनं पण नातं, त्यामुळं आम्ही तिला वेड्यात काढणार आहोत.
थांब एक मिनिट.
तर या चिकीचं चालू आहे पोज बघायचं. बाई किती फोटो काढते इथं उन्हात, आम्ही मरायला लागलो घामानं. बाराच ऊन आहे बाई.
ए थांब थांब थांब, मला काय आवडलं. ए आगे गप ग.
तर लय बाईला फोटो काढ, दिवसात ना दहा फोटो काढते बाई.
तर असला पग डोक्यावर ऊन आलंय आणि इथं मॅडम चालू झालं. पिवळा कलर आहे.
असले साधे कलर वापरून काय उपयोग आहे, काची कलर वापरायचा.
अगं हा की पण बघायला मी कलर कसला येते.
उडून जातील असे पॅक तर कर.
काय अगं इथं निळा पिवळा पोपटी कलर, आयुष्य लय भारी कलर आणलाय. डार्क बिर्क कलर आणते तो ही पोपटी कलर. ठीक आहे, कलरची चॉईस बघ कसली हिची.
अरे सामान घ्यायला लावलंय पोपटी कलर.
अगं निळा मोरपंखी गुलाबी डार्क ही निळा आणलाय.
पिंक नव्हता का?
ह्यापेक्षा डार्क निळा आहे कसं माहिती
ए आवड मला.
थांब, तिला तिला काय आलं काय तर काय आलं तिला पण काय नाही बस किती काय कळत नाही.
एक बादली भरा वरती आम्ही इकडे खेचून भांडे घासायला लागले ना आपण.
हे थांब, तसलं गोल्डन टाकायचं, हे टाकायचं मला केस
ए गप्पे केसन बिसन. हा पूर्ण भरला, पूर्ण भरा.
तू थोडा कलर केला का? ए
तोंडानं फोडत असते का पागल?
नाही नाही
तेव्हा थांब, पाणी थांबवते जरा.
हे कलर
एवढा कलर होती का काय अगं?
अगं ह्या कशाला ती लावायला लागला नुसता.
हे तिला कळते आली.
अगं काय त्यात टाकायचे कलर आहेत का पाक? आम्ही चुपच काय करू. हम्म, बस. थांब, पाणी. इन्फेक्शन कसलं आहे बघू अन्वी.
आणि आम्हाला लय कमी झाले.
थांब थांब.
ए आणि इन्फेक्शन आम्हाला लय कमी झाले.
इकडे बघा, तिच्या तोंडाकडे बघितल्यावर कुत्र्याच्या पिल्लाची आठवण येते की नाही बघा, हे बघा.
म्हणजे
बघा, इथं पांढरं हे सगळं एवढं.
डोळेच तेवढे पांढरे दिसते ती.
टाकायला लावले. मावशी, मला वाटलं भूतीला झाली.
लई हिच्याकडे बघून इतकं हसलं, झोपेत उठल्यापासून बिचारीचा या अवतार केला, आंघोळ सुद्धा घातली नाही.
मी म्हटलं धरा धरा ओके सर.
अरे ही बघा, ही बघा, ही बघा.
केलं मामीनं.
ए केस भिजत
काय आहे? चिके सर, काय थांबे चिके.
ऑफिसला.
बिजू तर काय होतं?
अगं इकडे काय अन्वी? अगं ये की.
आता चिक्कीचं काय खरं नाही. चिक्कीचं काय खरं नाही तुम्हाला. तुमचं काय खरं नाही. तुमचं काय खरं
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
घालून टाकलंय. अव्वा, कानात मला काय ऐकू नाही.
या या ये की.
काय तुम्ही बाहेर पडत नाही सांगते.
तिथे तिथे पुढे टाक, तिथे तिथे पुढे टाक तिथली लाल कलरची.
पडशील. हळू पडशील, हळू.
सापडल्या का? ए अन्वी ह्यांच्यात तर हे सर.
पळत गेले ते बाई बिन चपले.
ही दोघं लय मध्ये व्हायला मारू का ग मी? गेले गेले गेले.
गेली आतमध्ये गेली ती रागानं.
आये आये आपका स्वागत है, आये.
आधी मग चप्पल देते चल.
नको नको, काय गरज नाही. अगं असं घरी जातो बिना चपलेचं कसं काय चालू असं घरी जातो.
आम्ही खेळलो असतो खरे, ह्याच्यासाठी खेळला नाही.
अन्वी इकडे की माझ्याकडे तू.
बरं मी बादलीत कलर ठेवला होता, नाहीतर माझा काय खरं नव्हता.
हाय. अगं लय डेंजर पळते काय ती. अगं मी चप्पल आणली जा की. आली का? आली आली.
ए अनुपच खेळायला पाणी आहे इधर.
ए या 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 या.
या लागणार आहे या.
घरी जाणार चालत आता घरी.
जावा.
चावी तर आहे तिकडच.
बिना चपलीचं जावा मग.
हो, रिक्षा करून गेल्या, रिक्षा घरी नेऊन सोडते. तुम्ही आहे बाकी सामान आहे सगळं.
दिसते आम्हाला, काळजी करू नको. पळू नको फक्त, नाही तर शिव्या खायला.
अगं धडा धडा कशी पळते दीदी, दीदी कशी पळते? दाखव दाखव.
ए, माझ्या अंगावर उड.
लय डेंजर पळते, अशी पळते हो.
आम्हाला आता काय राहिलंय आमचं तुम अरे ऊ लागतं बिल इकडे ये ना.
आम्ही कुठं म्हणलं राहिले तुझं?
जागी पळ तुझ्या ढांगा केवढ्या, त्या ढांगा त्यांच्या ढांगा केवढ्या, जा.
ए बाई एवढं लय असं पळून का फायदा? असं लाव- लावला तर लावला कलर काय करतं
बघ की काय झालं गौरी.
जाऊले गवळीच्या मागे धाड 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 पळत कुठे गेले?
तर मॅडम चप्पल घालून आलेले आहेत.
दादा.
तर मॅडम आता चप्पल घालून तयारीत आहेत. अग तिथं तिकडे ती, अगं ती तिकडे आहे बघा. ए अनुप सर ना
कसले पळते काय मला म्हणजे अगं त्या तिथं रस्ता ना पळते जवळ.
मग असे गावले असते तुला, तू जरा. ए मी तुला काय केलंय का माझ्यावर करायला? हा
काय लावायची प्रथा आहे कोणाला बी नाही.
होय. आ, पूजे पूजा तुला कसं लाव की पण शपथ पण नसती काय. हा
ए, सुटले म्हण, सुटले म्हण.
हा शपथ नसती जा.
मी म्हणणार म्हणणार नाही, आणू. अगं, ते तू.
तुम्ही खूप चिटिंग करता.
बघू शकता, हे असलं कार्यक्रम केलेला आहे. तरी पण अशा प्रकारे इकडे दाखवतो तर असं भरवून टाकलेलं आहे. आणि ह्यांना पण ह्यांना पण लावलेलं आहे पूजा मॅडमनी. आमच्या मम्मीला तर धरून लावलाय बघ. ज्यांनी कलर लावला ती गेले फिरायला आणि इथं आम्ही. ए तुमच्या बाबा आम्हाला कलर लावला भिकाऱ्यांनो.